नृसिंहवाडीत झाला पहिला दक्षिणद्वार सोहळा. सोहळ्यासाठी कोल्हापूर, सांगली, साताऱ्यासह कोकणातून भाविकांची उपस्थिती. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे या मोसमातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात मोठ्या प्रमाणात भाविकांनी सहभागी होऊन स्नान करीत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष केला.
गेले काही दिवसापासून पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली. शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथेही दत्त मंदिरात पाणी शिरलं होतं. तर दक्षिणद्वार होणार यासाठी भाविकांची गर्दी होऊन प्रतीक्षा लागून होती. तर पाण्याच्या पातळीत वाढ होऊन आज मंगळवारी पहाटे 4 वाजता या मोसमातील पहिला दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्त मंदिर पूर्वाभिमुख आहे. कृष्णामाईचं पाणी उत्तर द्वारातून प्रवेश करून श्रींच्या चरण कमलांना स्पर्श करून दक्षिण द्वारातून बाहेर पडतं, त्याला दक्षिणद्वार सोहळा म्हणतात. या पाण्यात भाविक स्नान करतात. यामुळे सर्व रोग पापमुक्त होऊन पुण्य लाभतं अशी श्रद्धा आहे. या सोहळ्यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारासह कोकणातून भाविक आले होते. दरम्यान हा दक्षिणद्वार सोहळा काही वेळापुरताच राहिला असून पावसानं उघडीप दिल्यानं उत्तर दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. या पर्वणीचा लाभ भाविकांनी घेतला. तर पाण्यात भाविकांच्या सुरक्षिततेसाठी दत्त देवस्थानकडून उत्तम प्रकारे सोय केली होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.